त्या हल्ल्याचा तर निषेध हे नाही ह्याच ते खपा मारून टाकायला पाहिजे नुसतेच दाखी देत इतकं लाम रे आणि ते त्याच्यावर पड कलाम जळत आणि ते विमानास वाकडं पळतं आणि मग ते खाली पडत इतके मरत येत आठ टाकण्याच्या गोड्यांमध्ये नेऊन खापा खापा सगळे दे तिकडे साडी साठी दलिंदर हो राखते काय ठोले तर गोडाने सगळं हे बो ते तेव्हा मे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत लांब लांब हातीरो आणि ते नुसते तशी नुसते कुणाला भेटितात तुम्ही द्याना एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खानदान हे असली पायदास संपू आयला नाव तर चांगलं निघाना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी कोण तुमच्या माग नाही सगळे ते नुसते बाय ठा आजच्या रात्री ही झाली दुसरी सगळी ती झाली आम काम का गैर गैरहाजर होता म्हणून ते थांबला तो वरता मग सोळी जातात तिकडे ते पण आहे तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्याना कापाकप फेकून काय ठुले ते दुसरी एकच घेता येते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडायचे नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली रुपया कमी हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून वाकून ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं ते ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसतं बडबड करून नाही चालत लोक बार कणखर वागायला आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर एक ऑगस्टला आरक्षण घेतलं शम्मा माघारीच येत नाही हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होतं